निघालो महादेवाच्या मंदिरात निघालो. शेवतायला एक महादेवाचं मंदिर आहे.
निसर्गात महादेवाची पिंड आहे आणि ही पिंड ना, ही पिंड काशीतून आणली होती. चिखोल आणि
एकदम ट्रिप्ट मारल्या, ट्रिप्ट बरोबर.
तर कसं काय marathi बाबा सगळ्यासनी गुड मॉर्निंग. <laughs> कागद कशाला घेतलं माहिती आहे का? आम्ही निघालो वरती. कुठं निघालो? महादेवाच्या मंदिरात निघालो. शेवतायला एक महादेवाचं मंदिर आहे, आम्ही तिकडे निघालेलो आहे. आणि कोण कोण निघालेलं आहे म्हणजे मी, साहिल, सोन्या आणि बाकीचे पोरं आहेत, म्हणजे जास्त पोरं नाही आहेत. आणि हे कशासाठी घेतले? पाऊस येतोय, ढग तुम्हाला दिसतंय बघा, काळं काळं काळं. दोन दिवस झाले पाऊस नाही, आज थोडं ढगाळ वातावरण आहे. म्हणजे घेतलं सेफ्टीसाठी, मोबाईल बिबाईलसाठी. आणि सगळी तयारी झालेली आहे आपली. आणि घंटा गाडी आली आपली, म्हणजे कचरा बिचरा गोळा करायची सोमवार शुक्रवार आणि एक दिवस कुठला तरी येतो त्या दिवशी येते. आता जाऊया, तिथून दिसतात बघा ते, सॉरी तिथं तिथं जायचं आपल्या त्या घरापाशी जाऊन साहिल्याच्या घरापाशी आपण बोलतो तुमच्या संगतीने मी काय असेल ते. आता निघूया, तुम्हाला तयार दाखवतो, सॉरी तयार दाखवतो काय काय झालं ते. आता त्याच्यात भरलेलं आहे बाटली बिटली टोटल एकदम व्यवस्थित घेतलेले आहे. आता आपण एकदम व्यवस्थित निघूया. आणि घंटा गाडी आपली आलेली आहे बघ. मम्मी टाकी घंटा गाडी बघा कशी आहे आमची घंटा गाडी, एकदम व्यवस्थित. आता जाऊया, लय उशीर झाला, पाऊस बिऊस आला तर वांदे परत घरला जायला लागलं. आपली एक वस्तू राहिलेली होती, म्हणजे दूध राहिलेलं होतं. मग तिथं गाडी लावली आणि तिथनं परत पळत गेली. आणि कुत्री भीती बघा किती, थांब पळू नको, लय भीती रे. आमच्या कुत्र्या संगती नसती. आणि सायल्या, वैभव, श्रीकांत आणि सोन्या म्हणजे रोहित, कोणताच सोन्या, तर सोन्या म्हणतात तिथे आम्ही एवढे निघालेलो आहे. थांबलाय सर इथं, कशाला थांबलेला सर?
काय सांगू आता तुला?
<laughs>
इमर्जन्सी.
म्हणून थांबलेलं. आपलं धरण तिथून दिसते बघा. आता म्हणजे वाईट अँगल आहे त्यामुळे कमी दिसते, तुम्हाला झूम करून दाखवतो. आणि आता आपण कुठं खोतवाडच्या खाली आहे, म्हणजे आळ्याच्या वरती. आणि सगळे हिरवळ कशी दिसते बघा, एकदम मस्त दिसते. कापतील झाले एकदम ना, एकदम व्यवस्थित झाले. आणि माझा विषय कसा झाला माहिती आहे का, तुम्हाला ऐकायला वारं जास्त आहे तर का की माईक आणलेला नाही आहे मी. आता जाऊन डायरेक्ट तुम्हाला दोन टर्न नाही तिथं, तिथं जाऊन दाखवतो कुठं जायचं आहे. आता आपण खोतवाडची तो मध्ये, म्हणजे खोतवाडच्या वरती उभा आहे आपण. एक रस्ता इकडून गेलाय बघा, आणि खोतवाड्यातून सर आला का नाही, एक रस्ता इकडून गेला. हे कच्चा रोड आहे इकडून, आणि इकडून प्रॉपर नवीन रोड बनलेला आहे. आणि काय मिरकवाड्यावरती इकडं इकडून मिरकवाडला सर जाते. आणि ह्यो मंदूरचा धनगरवाडा ना, मंदूरचा धनगरवाडा ना इकडून, मी नवी वाडी म्हणणार होतो.
सांग वाटा चुकूतील माणसं. हा, धनगरवाडा. हो, नाही माहिती आहे माहिती आहे, मजा करतो थोडं. ही खोतवाडे बघा, ही खोतवाडे खोतवाडून सर आला का नाही इथून पण सर जायला वाट आहे, पण इकडून जरा तुम्हाला नाही आत बाहेर जर जायला लागेल इकडून तुम्ही सरळ जाऊ शकता. आणि आसूबाईला पण इथून सरळ वाटेवरती तुम्हाला तिथे गेल्यावर दाखवतोच. आणि आणि तिथं गेल्यावर जन्नत अशी आहे ना, तुम्हाला सांगतो लय मस्त आहे. एक इकडं रस्ता गेला, हे महादेवाच्या मंदिराकडे सर रस्ता गेला आणि एक कराड रोडला गेला आहे. म्हणजे तुम्हाला दाखवतो, इथून आपण सर आलो नाही तर फाटा फुटला एक एक गेला आहे कराड रोडला म्हणजे आसूबाईला. तुम्ही पाठीमागचा तुम्ही व्हिडिओ बघा, म्हणजे लिंक दिली आम्ही ह्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये. गुन्हा केव म्हणून नाही बघा, आसूबाईला आपण गेलेलो म्हणजे तिकडं जाते ती. आणि एक इकडं गे गेला आहे लेफ्ट साईडला महादेवांच्या मंदिरात गेला आहे. आणि त्याला ध मंदूरचा धनगरवाडा, मंदूरचा धनगरवाडा असं म्हणतात. म्हणजे त्या गाव धनगरवाड्यातून आपल्याला खाली जायचं आहे. खाली मग खाली जरा एक पाच मिनटं जास्त चालायचं, खाली सर चालायचं आणि तिथून परत आपल्याला महादेवांचं दर्शन होणार. इथं गाड्या लावाव्या लागतात. आत्ता आपण इथून खाली आलो का नाही सर, आपण म्हणजे धनगरवाड्यातून खाली आलो ते एक पहिलाच टर्न मारल्यानंतर का नाही राईट साईडला तर खाली एक जायला रस्ता आहे आणि इथून आपल्या खाली जायचं. इथं गाड्या लावाव्या लागतात आणि इथून आपल्या खाली चालत जायला लागते, म्हणजे इथून खाली जायला लागते. ते तिकडे कशाला निघालाय रे. आणि इथून आपला म्हणजे सॉरी इथून आपल्या खाली चालत जायला लागते. एक पाच मिनिटाचा रस्ता आहे खाली जायला. आणि काय जन्नत दिसते माहिती ना इथून, काय मस्त दिसतं इकडे खाली. शेवतायचं देव आहे, शेवतायचं ना आपलं खाली देव आहे इकडचं, इकडून सुद्धा रस्ता आहे शेवतायला जातो. आणि नजारा आहे ना नजारा, कातील नजारा, एक नंबर नजारा, एक नंबर. त्याला पाऊस नाही आणि हळू पडला का नाही त्याला गोळा करून न्यायला लागेल हळू. चला या अयो. असा म्हणजे आता पावसाळ्यात ना पुरं म्हणजे वल्ल झाल्यानंतर सुका असतो, काय एवढं लोड नाही आहे. इथून खाली असं चालत जायचं आपल्याला. आणि तो झेंडा ना, तो पहिला तो झेंडा होता उभा राहिला, पण आता खाली पडला तो झेंडा. देवाचं असं कधी दर्शन होत नाही, थोडं तरी कष्ट घ्यावं लागतं आणि मेहनती घ्यावंच लागते. प्रत्येक वस्तू आपल्या कधी चालून येत नाही, आपल्याला त्याच्यात चालून जायला लागतं आणि ती वेळ आणावं लागते आपल्यावर. आणि जंगलातनं सगळे आपल्याला जायचं आहे. आत्ता तुम्हाला सांगतो, आत्ता आला असता ना महादेवाच्या मंदिरात नजारा कातील नजारा, एक नंबर नजारा, विषय हार्ड नजारा आहे ना, लय मस्त नजारा आहे. आणि नजारासाठी नाही तर आपण महादेवाच्या दर्शनासाठी आले. आणि खालीच येता ना तुमचं असं मन भरून जाईल ना, इतकं मन भरून जाईल की महादेवांचं मंदिर हे असं मोठं नाही आहे, असं झोपडी टाईप आहे, जुनं टाईप. आणि ते मंदिर आहे ना, काय बोलू शकतो मी तुम्हाला आता, माझ्या मनातलं काही सांगता येईना तुम्हाला, पण शेवट आहे. आता तुम्हाला डायरेक्ट मी पिंड दाखवतो, नंदी महाराज. आणि ही बघा आपली पिंड.
आता फायनल आपण महादेवाच्या मंदिरावर पोचलेलो आहे एकदम व्यवस्थित. पोरं आतमध्ये निघालेले आहेत आणि काय वातावरण दिसते बघा ना कडेचं. निसर्गात महादेवाची पिंड आहे आणि ही पिंड ना, ही पिंड काशीतून आणली होती. काशीतून एका माणसानं आणली होती आणि इथं येऊन स्थापन केलेली आहे. आणि काही वर्षांना इथं मला वाटतं नवीन मंदिर बनलंच. आणि काशीतून इथं ना त्या माणसानं आणली होती. आणि मला पाच सहा महिने अगोदर कळालं की इथं पिंड आहे म्हणून. मला पण संदीपने सांगितलेलं आणि संदीपला साहिलनं सांगितलेलं. विषय काय झाला माहिती आहे का, आम्ही असंच बसलो आणि असा विषय निघत निघत निघाला की बाबा कुठं महादेवाची पिंड आहे का. मग संदीप मला बोलला की इथं एक महादेवाची पिंड आहे म्हणून. आणि मला आधी कळलं स्वयंभू आहे म्हणून. मग इथं आल्यानंतर मला थोडी माहिती कळाली की इथं काशीतून आणलेली पिंड आहे. आणि मग आलो, दर्शन घेतलं आणि मुक्त झालो मी. सगळं टोटल अभिषेक घालून निघालेलो आहे. पिंड कशी दिसते बघा तुम्ही, हे बघा ही पिंड आहे नंदी महाराज. आणि आपण आता निघूया, लय उशीर झाला आहे. किती वाजले रे? वाजले किती बघा, अकरा अकरा वाजले. म्हणजे आता शेवतायला जायचं आपल्याला. शेवताला एक म्हणजे आपण एक वाजेपर्यंत खाली जाईल का? एक वाजेपर्यंत खाली जाऊया आणि आपल्याला आणि बाकी तयारी करायची आहे. सायलिया अजून टाईम आहे भरपूर. गाडीजवळ पोचलोय, आता शेवतायला जाऊया आणि तिथून परत घरी जायचं. घरी जाऊन आपल्याला तयारी करायची आहे भरपूर. इकडून काढ रे, इकडून काढ गाडी आता. आत्ता मी आहे शेवताईच्या देवळामध्ये. शेवताईच्या देवळामध्ये हे बघा लॉक आहे, त्यामुळे आत काय जाऊ शकत नाही. दर्शन घेतलं, आता निघूया बाहेर. तुम्हाला मी परिसर दाखवतो कसा आहे, काय विषय आहे तो बाहेरचा परिसर. जायचं ए आतनं जायचं ना, आतनं जायचं ना. मग चला आता, चल चालेल की चालतो, चला आतनं जाऊ. आतनं आपण पण आता जंगलातून जातोय. आता आळ्यातून आपण वरती आलो ना, आळ्यातून वरती येणार नाही आपण. डायरेक्ट आता उतरणार आहे पहिल्या पॉईंटकडं. म्हणजे पहिली गेट आहे ना आपली वरची जाधववाडीची गेट, आपण तिकडे उतरणार आहे. ते आपण जंगलात निघालो. तुम्ही व्ह्यूज बघत राहा आणि मजा घेत राहा आणि लास्ट पण व्हिडिओ बघा आणि लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय नका जाऊ. लास्ट पण व्हिडिओ बघत राहा. गाडी आवरून धरायला लागतं लई. थांब राहू दे. उतरा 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 उतरा.
ए इथे राहते ते बघ ग्रीप. अभी मजा आएगा ना वीडियो,
कसं आहे कसं आहे आतलं हो?
अभी मजा आएगा ना वीडियो. आता नुसती चाक फिरणार कसं झापूक झुपूक. आता राहुल्या बघ की.
त्याला त्या कारणाने ड्रायव्हरला कुठे नेत नाही ना, इथंच काशी गेली.
हा बघा आमचा वडा मागे.
अय्यो.
ए अरे इकडून घाल की सोन्या.
उठलं का? तेच करतोय. हे बस बसू नकस मग. ट्रॅक्टर कर की घेर टाकन दे रेसिंग दे सोडून.
हे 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 म्हणला जायचं कुठनं?
चिक्कोल
काढला काढला.
काढलाय तर
चिक्कोल चिक्कोल बघा किती आहे बघा. पुढं पण असणार चिक्कोल बघा, पुढं पण असणार चिक्कोल बघा. गाडीची अवस्था बघा कशी झाली लगेच. <laughs> आपल्या पण गाडीची बघा, इकडे या तुम्हाला दाखवतो. आत्ताच एवढं झाले आतनं बघा, सायलेन्सर पर्यंत चिक्कोल पाक गेला या.
बस.
बसायचं बसतो का जाईना,
ए वजन घे गाडी, वजन का बसू मागे.
बस बसलास का?
वजन घेतल्याशिवाय गाडी फिरत नाही मग.
कसं आहे कसं आहे कसं आहे बाबा का दुधा हो कसं आहे ते झालं ना चिक्कोल आणि
या एकदम ट्रिप्ट मारल्या, ट्रिप्ट बरोबर.
चल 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 लगा चायला चिखला टाकल्या ते का नाही.
तर पेनचोत. ए बघ आता पिकअप कसे सगळ्या चिखला चालत बुडलं आमचं.
उतरा उतरा.
गेलं गेलं
मेन रस्त्यावर एकदाचा पोचलो आणि अवस्था बघा, चप्पल भरले, गाडीची बघा अवस्था तुम्ही, गाडी गाडी दोन्ही पण गाड्या भरल्या आहेत बघा कसल्या. हे बघा आता जाऊन तिला धुतली पाहिजे, न तर घरात घ्यायची नाही आमासनी धुळा करायची. तर ही पण बघा कशी झाली ती,
पाहिजे असं ऍडव्हेंचर पाहिजे जीवनात.
मस्त मस्त एक नंबर बघा. खरंच मजा वाटली, लय मजा आली, लय मजा आली. आणि आम्ही ना इकडं तुम्हाला सांगतो आता, इकडं खोंडलापूर, इकडं खोंडलापूर इकडं आपण आलो का नाही तो रस्ता इकडं, आणि इकडं जाधववाडी, जाधवचा गेट आणि आपलं पहिला पॉईंट आणि मंदूर इकडं आहे. ए घोडा पळा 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 जरा चला सिरकी सिरकी का इकी असं काय करतोय? हो घोगरेडा पळा हो.
ओ भाई साहब येस तो गेम था.
बाबा ये देख ये देख जरा थोडं बाग.
इकडे टांग टाक. खाली खाली
थांबा थांबा मोबाईल मोबाईल
फोन आहे फोन आहे फोन आहे फोन आहे. ते नाही खाल्लंय, खाल नाही लय. अरे, अरे, अरे. गावले मलाच गावले.
थांबे दुधे मला थांब
नाही रावल्या खाल नाच त्यात काय नाही रावा. अरे काय नाही रावल्या ते चिकटून.
इकडं
अरे वाचलाय मग
चला जाऊया आता आपण निघून निघूया आपलं गप्प निघूया. मजाक मस्ती लय झाली आपलं. शय लय का लय चिक्कल लय चिक्कल आहे चिक्कल लय.
अक्षय बसतात.
आणि तू खाली होतास नव्हता आता मग इकडं अचानक
काय म्हणतो आलो
जेवण म्हणलंस वाटतं, जेवण म्हणलंस का आता?
हे काय इथं फोटो काढा सगळ्यांचा एक. हे उतर.
<laughs> वास आला म्हणून सांगितलं तुला.
काय उपास नाही आमचा.
कोण आहे कोण झाला विचारेल तर
हा अक्षय दादा या, आमच्या सगळ्यांचा फोटो काढ उतार.
ए लावा गाडी, चला फोटो काढा.
म्हणूनच जेवाय म्हणतो की
या आमचा फोटो काढा बाबा, आमचा फोटो काढू दे आम्हाला. आलोय ते कळू दे ना बाबा कुठं आलोय आम्ही काय आलोय. जरा फोटो काढा.
त्यामुळे मग माहिती.